मुंबईची सत्ता अखेर बदलली, महाराष्ट्रामध्ये नवा राजकीय बदल. तर उद्धव ठाकरे, देवेंद्र फडणवीस यांच्यामध्ये झालेल्या चुरशीच्या लढाईमध्ये धक्कादायक ताजा सर्वे आता येतोय समोर. मुंबई कुणाची या एका प्रश्नाचं उत्तर अखेर मिळाले. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघूया. मुंबईमध्ये उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेसाठी नेमकं काय घडलंय, नेमकी महाराष्ट्राची परिभाषा काय, मुंबई कुणाच्या ताब्यात, ठाकरेंच्या की शिंदे भाजपच्या, या घडीची ही सगळ्यात मोठी अपडेट महाराष्ट्रातील मराठी जनांपर्यंत पोहोचवण्यासाठी आम्ही तत्पर होतो. तर बघूया आजचा महत्त्वाचा व्हिडिओ पुढच्या दोन मिनिटांमध्ये. मुंबई महानगरपालिकेवरती सत्ता कुणाची हा मोठा प्रश्न होता. मुंबईमध्ये एकूण दोनशे सत्तावीस नगरसेवक आहेत. आता पहिला पक्ष येतोय राष्ट्रीय काँग्रेस. काँग्रेसला मुंबईमध्ये किती जागा मिळणार हे आपण सध्या आता बघूया. काँग्रेस महाराष्ट्राची सध्याची अतिशय मोडकळीस आलेली कोंबडी आहे. काँग्रेसला मुंबईमध्ये स्वबळावरती लढण्यासाठी त्यांच्या नेत्यांना मुंबई महापालिका जिंकण्याचं स्वप्न जणू पडू लागलंय. उद्धव ठाकरेंसोबत लढल्यानंतर काँग्रेस जिवंत होईल, परंतु मुंबईमध्ये एकही काँग्रेसचा बडा नेता नसताना काँग्रेसला हे शहाणपण का सुचतंय हे आता समजत नाही. मात्र जेव्हा उद्धव ठाकरेंसोबत काँग्रेस युती करेल तेव्हा काँग्रेसला किती जागा मिळतील हे आपण आता पाहूया. उद्धव ठाकरेंसोबत युती केल्याच्या नंतर काँग्रेसला मुंबईमध्ये चांगलं यश मिळू शकते. काँग्रेसला मुंबईमध्ये सत्तावीस ते तेहतीस जागी यश मिळेल जेव्हा काँग्रेस ठाकरेंशी युती करेल, अन्यथा काँग्रेसला मोठा पराभव होईल. त्यानंतर पुढचा पक्ष येतोय शरद पवारांची राष्ट्रवादी. आजच सकाळी संजय राऊत यांनी शरद पवारांची भेट घेतली. मुंबईमध्ये होऊ घातलेल्या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये शरद पवार यासह ठाकरे बंधू एकत्र लढणार का याकडे सगळ्यांचे लक्ष होते. यातच आज संजय राऊतांनी शरद पवारांची भेट घेऊन त्यांना आमंत्रित केलेलं आहे. शरद पवारांच्या राष्ट्रवादीकडून मुंबई महानगरपालिकेमध्ये बावीस जागांचा आग्रह धरला जात आहे. बावीस जागी आम्हाला निवडणूक लढवायची आहे असं राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीनं उद्धव ठाकरेंना आणि राज ठाकरेंना कळवल्याचं सध्या समजतंय. त्यामुळे युतीमध्ये आल्यानंतर, महाविकास आघाडीमध्ये आल्यानंतर आता शरद पवारांना देखील याचा फायदा होऊ शकतो. काँग्रेसला याचा फायदा होतोय, मग शरद पवारांना किती जागा मिळणार हे देखील आपल्याला आता पाहावं लागेल. मुंबई महानगरपालिकेमध्ये शरद पवारांना सात ते बारा जागी यश मिळू शकते हा महत्त्वाचा अंदाज आहे.
त्यानंतर मित्रांनो पुढचा पक्ष येतोय अजित पवारांची राष्ट्रवादी. अजित पवारांच्या राष्ट्रवादीने मुंबई महानगरपालिकेमध्ये स्वबळावरती लढण्याचा निर्णय घेतला आहे. त्यांची महायुतीमधून देवेंद्र फडणवीस यांनी हकालपट्टी केलेली दिसते आहे. मोठ्या महानगरपालिका क्षेत्रामध्ये अजित पवारांना एकटं पाडण्याचा डाव भाजपने आखला असून अजित पवारांचा पक्ष कसा संपेल या दृष्टीनं त्यांनी पावलं उचलली आहेत. इकडे मात्र अजित पवार आणि शरद पवार दोन्ही नेत्यांनी एकत्र बसून मुंबई महानगरपालिकेसह पुणे महानगरपालिका, नाशिक महानगरपालिका, ठाणे महानगरपालिका, नवी मुंबई महानगरपालिका या सगळ्या महानगरपालिका क्षेत्रामध्ये एकत्र लढण्याचा सपाटा चालू केला आहे. याच कारणास्तव आता शरद पवारांच्या राष्ट्रवादीला मुंबई महानगरपालिकेमध्ये किती जागा मिळणार याकडे सर्वांचं लक्ष होतं. त्यानंतर अजित पवारांच्या राष्ट्रवादीला बघूया पाच ते सात जागी यश मिळू शकतं, हा महत्त्वाचा अंदाज या ठिकाणी समोर येतोय. त्यानंतर पुढचा पक्ष येतोय तो म्हणजे एकनाथ शिंदे यांची शिवसेना. एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला मुंबईमध्ये खूप मोठा फटका बसताना सध्या तरी जाणवत आहे. एकनाथ शिंदेच्या शिवसेनेतून बरेच नगरसेवक उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेमध्ये येण्यासाठी उत्सुक आहेत. दोन्ही ठाकरे बंधूंची झालेली युती भाजपा देत असलेल्या पन्नास ते बावन्न जागा आणि यानंतर जरी शिंदे सेनेला सत्तर पंच्याहत्तर जागा मिळाल्या तर देखील त्यातील ते किती जिंकणार आणि भाजपा त्यातील किती जागा पाडणार यावरच शिंदे सेनेला मिळणाऱ्या जागांचं गणित ठरू शकते. शिंदे सेनेतील सगळेच्या सगळे नगरसेवक पुन्हा परतीच्या मार्गावरती असल्याची मुंबईतून सर्वात मोठी खबरबात आता समोर येत आहे. दोन्ही ठाकरे बंधूंच्या युतीनंतर मुंबईमध्ये शिंदेगटाचे धाबे दणाणल्याचं सध्या जाणवत आहे. याच कारणास्तव उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेकडे येण्यासाठी शिंदेचे बरेच नेते आग्रही भूमिका घेत असल्याचं प्राथमिकदृष्ट्या जाणवत आहे. शिंदेंना मुंबईमध्ये सतरा ते तेवीस जागी यश मिळू शकतं, हा शिंदेसाठी खूप मोठा धक्का मानला जात आहे. उद्धव ठाकरेंसाठी मात्र खूप मोठं यश देखील म्हणावं लागेल. त्यानंतर पुढचा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा पक्ष मनसेला गेल्या निवडणुकीमध्ये अतिशय कमी जागा मिळाल्या होत्या. मनसेमुळेच महाराष्ट्रामध्ये उद्धव ठाकरे यांचं नुकसान झालं होतं, कारण की मनसेने मतांची विभागणी करून उद्धव ठाकरे यांच्या जागा खाल्लेल्या होत्या. यामुळे आता दोन्ही बंधू एकत्र आल्यामुळे दोघांना देखील या नगरपालिका, महानगरपालिका या सगळ्याच निवडणुकांमध्ये फायदा होऊ शकतो, कारण की पंधरा ते वीस टक्के मतं इकडे तिकडे झाले तर देखील नगरसेवक पडतात. आणि आता मात्र राज ठाकरे उद्धव ठाकरे यांची युती भाजपला प्रचंड महागात पडू शकते. मित्रांनो, यामुळे भाजपची दानादान मुंबईमध्ये उडेलच, पण सत्ता देखील भाजपची येणार नाही, हा देखील प्राथमिक सर्वे सांगत आहे. राज ठाकरे यांच्या मनसेला मुंबईमध्ये चांगलं यश मिळू शकते. मनसेला मुंबईमध्ये जवळजवळ एकतीस ते छत्तीस जागा पहिल्यांदाच मनसेला एवढ्या जागा मुंबईमध्ये मिळताना दिसू लागल्या आहेत. त्यानंतर पुढचा पक्ष येतोय भारतीय जनता पार्टी. भारतीय जनता पार्टीला मुंबईमध्ये यश मिळवायचं आहे. मुंबई महापालिका ताब्यात घ्यायची आहे. कोणत्याही परिस्थितीमध्ये काही करून, कोणतंही काम करून भाजपला मुंबई हवे आहे. भाजपच्या केंद्रस्थ नेत्यांनी मुंबईला कब्जा करण्यासाठी त्यांनी सगळे सर्वतोपरी प्रयत्न केले आहेत. मात्र राज ठाकरेंची भूमिका, उद्धव ठाकरेंची युतीची भूमिका, या भूमिकेमुळे सध्या भाजपला मात्र खूप मोठा जबर धक्का बसतोय आणि या धक्क्यातून भाजपा सावरते ना सावरते तोच आता इकडे उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेमध्ये भाजपचे देखील काही नगरसेवक प्रवेश करण्यासाठी इच्छुक झाले आहेत. या इच्छुक ते इच्छुकपणाच्या नेत्यांमुळेच भाजपला मुंबईत मोठा हादरा बसू शकतो. मुंबईमध्ये भाजपला साधारणतः बघा अठ्ठावन्न ते सहासष्ट जागी यश मिळू शकतं. ही भाजपसाठी खूप मोठी लाजिरवाणी गोष्ट ठरू शकते. सत्ता असताना देखील जागा कमी मिळत आहेत. इकडे दुसरीकडे उद्धव ठाकरे यांची शिवसेना, आता या शिवसेनेला मुंबईमध्ये किती जागा मिळतात याकडे आता आपलं सर्वांचं लक्ष आहे. मुंबईमध्ये सत्ता कुणाची येणार, मुंबई महापालिकेमध्ये महापौर कुणाचा बसणार, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आता या शेवटच्या एका मिनिटामध्ये आपल्याला जाणवतील. परंतु उद्धव ठाकरेंनी मात्र केलेली महत्वाची कामे, उद्धव ठाकरेंवरती असणारा मुंबईकरांचा विश्वास आणि भाजप शिंदेमध्ये जागांची वाटप वाटप करताना झालेला गदारोळ, या सगळ्या घडामोडीमुळे उद्धव ठाकरेंना मुंबईमध्ये यश मिळू शकतं असा हा प्राथमिक अंदाज सध्या समोर येतोय. उद्धव ठाकरेंचा आवाज दाबणं हे आता खूप खूप अवघड आहे. उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला बाजूला सारून तुम्ही महाराष्ट्राचं मुंबईचं राजकारण कधीही करू शकत नाही, हे देखील यावरून पुन्हा एकदा सरळ सरळ जाणवू लागलंय. त्यामुळे मुंबईमध्ये उद्धव ठाकरेंच्या हातात सत्ता येणं अपेक्षित सध्या तरी दिसतंय. तर मित्रांनो, मुंबईमध्ये उद्धव ठाकरेंना किती जागा मिळणार हे आता आपण जाणून घेऊया. उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला मुंबईमध्ये एकाहत्तर ते शहात्तर जागी म्हणजे गेल्या वेळेपेक्षा दहा ते आठ जागा कमी येतील. मात्र ठाकरेंनी ही मारलेली मजल शिंदे सेनेसाठी खूप कमालीची अवघड आणि आगामी काळामध्ये उभं राहण्यासाठी खूप मोठी धक्कादायक ठरू शकते. उद्धव ठाकरेंनीच काही नसताना एवढी मजल मारणं ठाकरेंचं खूप मोठं प्लॅनिंग म्हणावं लागेल. याचसाठी उद्धव ठाकरेंनी शिवसेना आणि मनसे यांची युती अंमलात आणली होती, हे देखील सध्या सर्वांना सांगावंसं वाटतंय. मित्रांनो, याबद्दल आपणास काय वाटतंय? मुंबईवरती सत्ता कुणाची असावी, भाजपची की उद्धव ठाकरेंची? आपल्या प्रतिक्रिया द्या.